नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असं chicken sukka आणि तेही साऊथ इंडियन स्टाईलमध्ये, म्हणजे मँगलोरियन स्टाईलमध्ये आपण इथे chicken sukka बनवणार आहोत. अगदी त्यांचा स्पेशल जो मसाला असतो तो सर्व बनवून आपण इथे chicken बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता दिसायला जितकं सुंदर दिसत आहे तितकंच खायलाही फार टेस्टी होतं. आणि मुख्य म्हणजे सर्व मसाले जे आहेत ते अगदी फ्रेशली आपण ग्राइंड केलेले असतात, त्यामुळे त्याचा एक वेगळाच फ्लेवर आलेला असतो. तर पटकन अशा या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे खोबरं. साऊथ इंडियन डिशमध्ये पहिलं येतं खोबरं, बेडगी मिरची, कांदा, लसूण, कढीपत्ता, मेन इन्ग्रेडियंट चिंच. इथे मी दोन चमचे धणे, एक चमचा जिरा, एक चमचा बडीशेप आणि एक अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. शिवाय आठ दहा काळी मिरी, लवंग आणि एक दालचिनीचा पीस. आपल्याला इथे तूप लागणार आहे, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि अर्धा किलो chicken. अर्धा किलो चिकनसाठी एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर ओलं खोबरं जे आहे ते मी इथे दीड कप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपल्याला चिकनला हळद, हिंग आणि मीठ लावून एक थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला हे मसाले जे आहेत ते सर्व गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मसाले जे आहेत ते मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक अर्धा चमचापेक्षा कमी तूप घातलेलं आहे. या तुपावर आपल्याला धणे, जिरे, बडीशेप आणि मेथी दाणे, शिवाय काळी मिरी, लवंग आणि दालचिनी सर्व एकत्र छान खमंग असं फ्लेवर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी करपवायचे नाही, त्याचा ॲरोमा सुटला का आपण मसाले काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त असा याचा खमंग असा सुवास सुटलेला आहे. शिवाय आपण इथे तूप यूज करतोय, चिकनसुद्धा आपण तुपामध्ये बनवलं तरीही चालेल, पण कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. तर इथे मी मसाले तरी इवन तुपामध्ये भाजून घेत आहे. इथे मी बेडगी मिरची आणि थोडीशी तिखट मिरची घेतलेली आहे, कारण आपण महाराष्ट्रीयन तर थोडंसं तिखटपणा हवाच त्यासाठी. आणि मस्त असं ते भाजून घेतलेलं आहे. इथे मी कढीपत्ता आणि लसूण थोडासा असा गरम करून घेत आहे. हा तुम्ही मिरचीसोबतही करू शकता, पण थोडा कमी जास्त भाजला जातो म्हणून इथे मी वेगळा थोडासा गरम करून घेत आहे कढीपत्ता आणि लसूण. अशा प्रकारे सर्व भाजलेले मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणखीन थोडंसं इथे मी तूप घालत आहे आणि याच्यावर आपल्याला हे जे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं. तर हे एका नारळाचं खोबरं आहे, थोडंसं कमी केलेलं आहे, म्हणजे पाव नारळाचं इथे खोबरं म्हणजे साधारण एक दीड कप इथे खोबरं झालेलं आहे. तर हे खोबरंसुद्धा आपल्याला खमंग फ्लेवर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, त्याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही. अगदी खमंग मोदकाला जसं आपण भाजून घेतो तसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे एका कढईमध्ये चांगलं दोन ते अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर इथे मोठा कांदा स्लायसेसमध्ये कट करून घेतला होता तो घातलेला आहे. तो आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये चांगले एक दोन चमचे कढीपत्ता म्हणजे एक वीस ते पंचवीस पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. ती सर्व व्यवस्थित या कांद्याबरोबर मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता कांदा मस्त सॉफ्ट झाल्यावरच आपल्याला याच्यामध्ये chicken घालायचं आहे.
तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला कांदा व्यवस्थित असा सॉफ्ट झालेला आहे. आता जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं chicken आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हळद तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडीशी घालू शकता. मी थोडीशी हळद नंतर घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. chicken छान एक दोन मिनिटासाठी मस्त असं परतवून घ्यायचं आहे तेलावर आणि त्याच्यानंतर याच्यावर झाकण ठेवून हे छान असं वाफ देऊन घ्यायचे आहे. chicken ला वाफ द्यायला लागते तो पण आपल्याला इथे जे आपण मसाले भाजून ठेवले होते ते सर्व मिक्सरला जाडसर असे वाटायचे आहेत, म्हणजे अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडीशी जाडसरच वाटायचे आहेत. तर इथे मी सर्व मसाल्यासोबत अगदी एक अर्धा वाटी एवढं खोबरंसुद्धा वाटत आहे, मिक्स करून घेत आहे. बाकीचं खोबरं आपण असंच यूज करणार आहोत. तर एक मिक्सर मला इथे दोन वेळा लावावा लागला कारण मी छोटं भांडं घेतलं होतं. तर इथे अशा प्रकारे जाडसर असा आपला मसाला वाटून झालेला आहे. तर बेडगी मिरचीमुळे कलर फार सुंदर येतो आणि तुम्ही पाहू शकता एक पाच ते सहा मिनिटांमध्ये chicken लासुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर मीठ आपल्या अंदाजे आपण घालायचं आहे, कारण आपण chicken मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. तर याच्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता तो सर्व घालायचा आहे आणि आता हे chicken जे आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. हा मसाला सर्व बाजूने chicken ला लागेल अशा प्रकारे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे, कारण खोबरं आहे, खोबरं पाणी लवकर ऑब्झर्व करून घेतो, त्यामुळे करपण्याची वगैरे शक्यता असते. तर इथे एका लिंबाएवढा चिंच मी पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्याचं सर्व पाणी इथे घालून घेतलेलं आहे. म्हणजे साधारण एक दोन ते अडीच चमचे इथे पाणी चिंचेचं आहे ते याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं मस्त मिक्स होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी छान परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं की आपण इथे मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजे मीठ घालायचं आहे. आणि जे ओलं खोबरं आपण भाजलेलं ठेवून घेतलं होतं ते सर्व घालायचं आहे आणि सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे, सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटासाठी छान असं परतवून घ्यायचं आहे आणि परतवून झाल्याच्या नंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिट हे chicken जे आहे ते अगदी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये खोबरं वापरलेलं आहे तर खोबरं लवकर पाणी ऑब्झर्व करतं आणि खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे दर पाच ते सहा मिनिटाला किंवा दोन ते तीन मिनिटाला आपण हे chicken परतवायचं आहे, झाकण काढून पाहायचं आहे अशा प्रकारे. तर इथे ज्या भांड्यामध्ये मी आपण मसाला वाटला होता त्यामध्ये मी एक तीन ते चार चमचे पाणी घेऊन अशा प्रकारे थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे chicken वर आणि थोडंसं पाणी शिंपडून झाल्यावर झाकण ठेवून परत आपल्याला हे पंधरा ते सोळा मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. आणखीन एक पाच ते सहा मिनिटानंतर परत मी अशा प्रकारे चेक केलं आहे, कारण खोबरं आहे, आपण खोबरं असंच वापरतो आणि खोबरं लवकर पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळे आपल्याला हे झाकण उघडून प्रत्येक वेळी पाहायचं आहे. तर थोडंसं आणखीन एक दोन ते तीन चमचे पाणी मी इथे परत टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवायचं आणि फायनली आपल्याला एक दहा मिनिट हे chicken आता असंच शिजवून घ्यायचं आहे.
तर अगदी परफेक्ट अशी ही recipe बनते जर स्टेप बाय स्टेप तुम्ही बनवली तर. आणि याचा मसाला आहे तो अगदी मँगलोरियन स्टाईलमध्ये मी इथे दाखवलेला आहे. मँगलोरी जशा प्र पद्धतीने बनवतात साऊथ इंडियन तशा पद्धतीने इथे मसाला दाखवलेला आहे. त्यामुळे chicken फारच छान सुंदर सुवासिक असं होतं, खमंग असं होतं. आणि मसाला भाजण्याची पद्धतही तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर थोडं थोडं तूप घालून भाजलेलं आहे. तुम्ही तूप नसेल आवडत तर बटर किंवा तेलावरही भाजू शकता. आणि हे सर्व chicken तुम्ही तूप, बटर, तेलावर कशावरही बनवू शकता, फार सुंदर टेस्ट येते. तर इथे आपलं chicken मस्त असं बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी परफेक्ट अशी recipe आहे. जर साऊथ इंडियन खायचं किंवा चिकनमध्ये थोडासा वेगळा प्रकार खायचा असेल तर अशा प्रकारे चिकन सुक्का आपण बनवू शकतो. झटकेपट होणारी recipe आहे, याला फार वेळ लागत नाही, म्हणजे याला अगदी पूर्वतयारीची गरज नाही. पटकन असे खोबरं आणि बाकीचे थोडेसे जे मसाले आहेत ते घेतले का हा chicken बनवून तयार होतं. तर तुम्हाला ही साऊथ इंडियन स्टाईल चिकनची चिकन सुक्काची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.